मित्रो, 8 नंबरचं जी माझी मागणी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज महावितरण कंपनीकडून वीज बिलाच्या माध्यमातून होणारी आर्थिक पिळवणूक पूर्णतः थांबली जावी. ज्या वीज ग्राहकाचा वीज बिलाच्या माध्यमातून आर्थिक मानसिक छळ होतोय, त्या छळापासून कायमस्वरूपी मुक्ती मिळावी म्हणून वीज वितरण कंपनीच्या चालू वीज मीटरमध्ये, वीज वितरण कंपनीच्या चालू वीज मीटरमध्ये हात घालून आत्महत्या करण्याची, उगाच ते गळफास वगैरे घेऊ नका. आत्महत्या करायची आहे ना, नवीन फॉर्म्युला लावा, वीज ग्राहक पण कळेल. ज्याने हात घातलेत मीटरमध्ये तो शॉक लागून जेव्हा जाणार तो अमर होणार. तुम्ही मरत नाही आहात, तुम्ही अमर होताय. आता क्रांती आपल्याला वेगळी करायची आहे. भगतसिंग त्यावेळी गेले ना फासावर, तो काळ वेगळा होता. आता छोट्या छोट्या समस्येसाठी आपल्याला मरावं लागेल, पण तसे मरू नका. माझ्याकडे पहिले या 8 दिवस, माझ्याकडे नोंदवा तुम्ही कशाला मरताय. हतबल झालात तर हे करा, एक एक प्रश्न घेऊन मरूया, प्रशासनावरचा भार कमी होईल आणि जे उरले जिवंत राहिलेत आमच्या पश्चात त्यांच्यावरच्या समस्यांचा भार कमी होईल. आता आपल्याला क्रांती अशी करावी लागेल. हां, तर बघा, मी भावनिक व्हायचं नाही होतं. आमचे एडिटर मित्र आहेत, त्यांना <laughs> त्रास होतोय, लेंदी होते प्रोसेस, पण हे सगळं जे चालतंय ते MSEB खात्यावरच. पोलीससुद्धा हतबल झालेत, कोर्टसुद्धा हतबल झालंय, सगळेच हतबल झालेत, पण बोलणार कोण? सगळे प्रशासकीय सेवेत आहेत. हम ना घर के ना घाट के, काय सांगणार, आम्ही कॉमन माणसं. पण कॉमन मॅन म्हटलं ना तर त्याच्यात CM येतो. प्रत्येक घरात एक CM आता तयार व्हावा लागेल. किती ते CM पण एक माणूस आहे, PM पण एक माणूस आहे. केंद्रात आणि राज्य सरकारच्या त्या CM आणि PM वर आता लोड घालूया नको. प्रत्येक घरात एक PM तयार होऊ देत आणि प्रत्येक घरात एक CM तयार होऊ देत. CM म्हणजे कॉमन मॅन आणि PM म्हणजे पॉवरफुल मॅन, जो मरायला तयार आहे. येतो पुन्हा मुद्द्याकडे. भरकटतो हो माझं हेलिकॉप्टर. पुन्हा एकदा वाचून दाखवतो की हा तुमच्या माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, कारण ह्याच्यावर उद्योग आहेत, ह्याच्यावर मेडिकल म्हणजे आरोग्य यंत्रणा पण अवलंबून आहे ह्याच्यावर.
8 नंबरचा मुद्दा पुन्हा वाचून दाखवतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज महावितरण कंपनीकडून वीज बिलाच्या माध्यमातून होणारी आर्थिक पिळवणूक पूर्णतः थांबली जावी, अन्यथा ज्या वीज ग्राहकाचा वीज बिलाच्या माध्यमातून आर्थिक आणि मानसिक छळ होतोय त्या छळापासून कायमस्वरूपी मुक्ती मिळावी म्हणून वीज वितरण कंपनीच्या चालू वीज मीटरमध्ये फोडू बिडू नका, हात घाला, हात घाला. आत्महत्या, हात घालून आत्महत्या करण्याची वीज वितरण कंपनीकडून तशी लेखी परवानगी मिळावी. परवानगी घ्या आणि आत्महत्या करा, नाहीतर तुम्हाला काय बरी ओ मंत्रालयातून उड्या घातल्या त्यांचं काय झालंय जरा बघा. उगाच तसे फुकापसरी मरू नका. जाताना ज्याच्यासाठी मरताय त्याला कामाला लावून जा. तर त्यांच्याकडून पहिली परवानगी घ्या. तुमचे बिल मी कंटाळलोय भरून भरून, मला मरायचं आहे, मला परवानगी द्या, तुमच्याच मीटरमध्ये हात घालतो. आणि ती लेखी परवानगी जर मिळत नसेल तर तिथे आंदोलन करूया. व परवानगी प्राप्त आत्महत्या म्हणजे परवानगी घ्या त्यांच्याकडून आणि मग आत्महत्या केलेल्या म्हणजे परवानगी घेतली मरायची तुमच्या मीटरमध्ये हात घालून, असं ते परवाना देतील, 101% द्यावाच लागणार त्यांना. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, ही परिस्थिती आता करावीच लागेल. माझ्याकडे आता उरलेल्या लाईफमध्ये काय काम नाही आहे 15 ऑगस्ट नंतर, हेच आहे काम. या तुम्ही. हा, तो तुम्हाला परवानगी त्यांना द्यावीच लागेल. एक तर लाईट बिल व्यवस्थित द्या, नाहीतर मरण्याची परवानगी द्या. आणि परवानगी रीतसर मिळवूनच घेऊया. आणि मिळाल्यानंतर तुमचा जर मृत्यू झाला तर तुमच्या पत्नीस आणि तुमच्या दोन मुलास, बघा एकच बायको असली पाहिजे तुमची आणि दोनच मुलं असली पाहिजेत, कारण आमची संकल्पना काय आहे, हम दो हमारे दो. अशा एकूण 3 व्यक्तींना 30 ते 36 वर्ष मोफत वीज मिळावी, तोपर्यंत ते रिकवर होतात. बस थांबतोय हा, बस थांबतो.